नमस्कार मित्रांनो, मी उभा आहे भारतातल्या सगळ्यात मोठ्या एक्सप्रेस highway वर आणि तो म्हणजे Delhi Mumbai एक्सप्रेस highway, जो आठ लेनचा एक्सप्रेस highway बनणार आहे. म्हणजे काही काम झालेलं आहे, पण जे महाराष्ट्रातलं जे सेक्शन आहे ना त्याच्यावर अजून काम चालू आहे. आणि मी आता आहे बेंडशील गावाच्या जवळ उभा, जे वांगणी आणि Badlapur च्या मध्ये आहे. आणि ते गाव ह्या साईडला आहे, इकडं ह्या साईडला गाव आहे आणि माझ्या पाठीमागे हे highway चं काम बनतं आहे. हे Virar पासून काम चालू आहे आणि ह्या सेक्शनचं पुढे Panvel पर्यंत काम बाकी आहे. आता ह्या पॅकेजला सेवन्टीन पॅकेज बोलतात. तुम्हाला माहिती आहे का पॅकेज कसे होतात? म्हणजे त्यांनी Delhi पासून सुरुवात केली तर प्रत्येक ह्याला त्यांनी सेक्शनमध्ये वाटले आणि मला वाटतं ह्या सेक्शनमध्ये म्हणजे Virar पासून Panvel पर्यंत त्यांनी माझ्या मते चार का पाच पॅकेजेस केलेले आहेत. तर मी सेवन्टीन पॅकेज ना तिथं उभा आहे. तर मी तुम्हाला आता सेवन्टीन जे पॅकेज आहे त्याची अपडेट देणार आहे आज, तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. हे बघा, इथे एक ओव्हरब्रिज बनवला आहे त्यांनी छोटासा, म्हणजे खालून जाता येईल. माझ्या मते इकडून पण तिथून रोड काढणार आहे खाली आणि इथलं काम राहिलेलं बाकी. इथं पुढे सिमेंटचा रोड बनलेला दिसतोय, मला नक्की माहीत नाही, पण इकडे या साईडला खडी टाकले. इकडे चार लेन असणार आहे, इकडे चार लेन असणार आहे आणि ह्या रोडला बारा लेनमध्ये बदलू शकतो पुढे भविष्यामध्ये, असं सांगितलेलं त्यांनी. ते बारा लेनमध्ये क करू शकतात पुढे गरज लागली तर. हे बघा किती उंच केलेलं त्यांनी एक्सप्रेस highway ला, म्हणजे तिथे टनल बनेल आणि टनलमधून इथून गाड्या बाहेर निघतील आणि तिथून ह्या गावांना पुढे पुढे गाव आहेत तिथं जातील. तर म्हणून त्यांनी एक्सप्रेस highway ला उंच केलेलं. आणि इथे एक बायबल कॉलेज आहे. तुम्ही जर गुगलवर सर्च केलं ना बेंडशील बायबल कॉलेज तर तुम्हाला भेटेल मॅपमध्ये, पण मॅप अपडेटेड नाही आहे. मी तुम्हाला आत्ताची लेटेस्ट परिस्थिती दाखवतो आहे आणि मॅपवर तुम्ही बघाल तर जुने पिक्चर दिसतील, एवढं तुम्हाला दिसणार नाही तिथे काम झालेलं. मॅप अपडेटेड नसतो नेहमी. हे आत्ताच नजारा आहे तुम्ही बघताय. आणि इथेच पुढे टनल आहे, टनल बरोबर इथून निघणार आहे ते मोरवेला बाहेर पडणार आहे. आणि हा जो भाग आहे कोकण विभागात येत असल्यामुळं इथलं काम थोडं कठीण असतं, कारण की बघा हे असे असे डोंगर असतात, ते कापावे लागतात, त्यांना खूप कटिंग करावं लागते. पुढे पण डोंगराळ प्रदेश आहे, तिथं पण कटिंग करावं लागणार आहे. आणि समोरचा जो डोंगर आहे तो खूप महत्त्वाचा डोंगर आहे, तो सह्याद्री आहे, त्याला टच क करू शकत नाही कोणी. मी नेहमी सांगतो व्हिडिओमध्ये, तर त्यांना टनल बनवायला लागले, ते समोर तिकडे टनल बनतं आहे.
आणि इकडं बघा ही डोंगररांग किती सुंदर आहे. आणि त्या साईडला हाजी मलंग आहे का, हा हा जो रस्ता आहे ना तिकडे हा टनल संपल्यानंतर तिकडे हाजी मलंगच्या बाजूलाच हे निघणार आहे, बाहेर निघणार आहे. तुम्हाला मग इथून बाहेर निघाल्यानंतर माझ्या मते उजव्या हाताला हाजी मलंगचा डोंगर दिसेल. हे बघा इथे आहे ना हे बायबल कॉलेज आहे आणि चर्चसुद्धा आहे. आणि ह्या साईडला बेंडशील गाव आहे. आणि हा रोड याच्या शेजारूनच जातो. आणि इकडे हे दिसतात छोटी छोटी घरं, हे कामगार आहेत तिथं राहतात, जे इथं काम करतात ना ते त्यांच्यासाठी बनवलेलं वाटतं. हे बघा इथं पण कटिंग केलेली डोंगरांची. आणि इथे पण एक ओव्हरब्रिज येईल, म्हणजे खालून रस्ता असेल. आणि जो Panvel highway चा व्हिडिओ आहे ना तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तो Panvel highway आहे ना, Badlapur टू Panvel, तर highway इथंच येऊन मिळणार आहे याला. कुठे मिळणार नक्की मला माहीत नाही, पण त्याचं काम अजून बाकी आहे. छोटासाच भाग आहे आता तिथून मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं ते इथपर्यंत काही असेल एक दोन तीन किलोमीटरचा असेल, त्याचं काम बाकी आहे. मग तो पण इथे येऊन मिळेल आणि याच टनलनी तुम्ही Panvel ला जाल. आता मी तुम्हाला थोडीफार माहिती सांगतो या एक्सप्रेस highway बद्दल. हा highway एक हजार तीनशे पन्नास किलोमीटर लांब, म्हणजे भारतामधला सगळ्यात मोठा एक्सप्रेस highway राहणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत जेवढे बनले त्या त्यामध्ये सगळ्यात मोठा. सात स्टेटमधून जाणार आहे, Delhi, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र. Delhi पासून चालू होणार, महाराष्ट्राच्या Panvel पर्यंत हा असणार आहे, Mumbai Mumbai पर्यंत असणार आहे. आणि आपण ज्या सेक्शनमध्ये उभा आहोत आत्ता त्याला Virar ते J N P T section त्यांनी नावं दिलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये पाच पॅकेजेस आहे. आणि Virar to J N P टीचा जे अंतर आहे ते ब्याण्णव किलोमीटरचं आहे, त्यामध्ये फाय पॅकेजेस आहेत. आणि हे जे पॅकेज आहे ते सेवन्टीन नंबरचं पॅकेज आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं. आता सुरुवात कुठे होते? सुरुवात होते D N D to Sohana fifty nine kilometre, ह्याच्यामध्ये ती तीन पॅकेजेस आहेत. नंतर मग सोहाना टू वरो Vadodara eight hundred forty four किलोमीटरचं अंतर आहे, ह्याच्यामध्ये एकतीस पॅकेजेस आहेत त्यामध्ये. Vadodara to Virar three hundred fifty four kilometre, तेरा पॅकेजेस आहे यामध्ये. आणि Virar to J N P T तुम्हाला सांगितलं ninety two kilometre, five packages आहेत त्यामध्ये. महाराष्ट्रामध्ये जे पॅकेजेस आहेत ना त्याचं काम राहिलेलं आहे. जसं की तुम्ही बघू बघू शकता सतरा नंबरचं जे पॅकेज आहे ते वर्क इन प्रोग्रेस आहे. आणि समोर तिथं टनेल आहे, तो ट्रक येतो लांब दिसतोय का तुम्हाला, तिकडूनच येतो त्या टनलकडून.
Badlapur टू Panvel चं अंतर आहे दहा किलोमीटरचं आणि मध्ये एक टनल आहे आणि त्या टनलचं अंतर असणार आहे फोर पॉईंट थर्टी नाईन किलोमीटरचं. आणि सेवन्टीन पॅकेज आहे ना, प्रत्येक पॅकेजला वेगवेगळी कन्स्ट्रक्शन कंपनी बनवते आणि ह्या पॅकेजला इरकॉन इंटरनॅशनल कन्स्ट्रक्शन कंपनी बनवते. जर तुम्ही वेबसाईट बघाल ना, तिथं पूर्ण जेवढे जेवढे पॅकेजेस आहे त्यांना कुठल्या कन्स्ट्रक्शन कंपनी बनवतात ते वेगवेगळ्या सेक्शनला पॅकेजेसना, तर त्याची सगळी माहिती तुम्हाला मिळेल. ह्या इथे बघा पूर्ण ते शिगा वगैरे बनवतात ते कामगार, आतमध्ये सिमेंटमध्ये शिगा असतात ना त्या बनवतात ते. Speed limit twenty kilometre per hour काम चालू आहे ना इथं, सावधान पुढे काम चालू आहे. हे आतल्या शिगा आहेत ना ते बनवतात ते. आणि तात्पुरता रस्ता हा, हा टनलकडे जातो तो रस्ता. आपण टनलच्या आत नाही जाऊ शकत पण लांबून दाखवू शकतो. आणि इथे हे झरे वगैरे येतात ना, पावसाळी झरे येते, ह्यांना पण ओव्हरब्रिज बनवावं लागेल. ह्या इथेच त्यामुळेच ओव्हरब्रिज बनवलेला आहे कदाचित त्यांनी, त्यांना बंद केलं जाऊ शकत नाही. इकडे कामगारांच्या राहण्याची सोय केलेली आहे, पूर्ण ट्रक्स वगैरे कन्स्ट्रक्शन कंपनीचे इथं उभे आहेत पूर्ण. हा तिथं वरती पण काम चालू आहे, तिथं पण काहीतरी खोदकाम चालू आहे, जे सी बी वगैरे दिसतात तिथं वरती. आणि मित्रांनो कुंडेश्वर तेच आहे हा तिथे, इथून पुढे गेलं ना कुंडेश्वर लागेल, कुंडेश्वर ह्या साईडलाच आहे आणि कुंडेश्वरच्या पुढेच आहे टनल. तर कुंडेश्वरच्या खूप जवळ आहे आपण. हे बघा इकडे एक टनल, कारण इकडून गावातून येतो ना रोड, त्यांनासुद्धा जायला रस्ता पाहिजे आणि एवढं लांब फिरून का जायचं, म्हणून त्यांनी छोटे छोटे टनल टनल बनवले आहेत त्यांनी. इकडून पण लोक येतात ना, त्यामुळं आपण टनलच्या खूप जवळ आहोत. आणि तिथं वाटतं सिमेंट वगैरे बनतं त्या साईडला, ते दिसतं ना ते चिमणीसारखं, ते सिमेंट वगैरे बनतं कदाचित. केवढा बघा डोंगर कापावा लागला त्यांना, तिथून पुढे कापू शकत नाही, टनलच बनवावं लागेल. बाकीचे पुढचे छोटे छोटे आहेत ना ते कापले गेले, छोट्या छोट्या टेकड्या, त्या मोठ्या डोंगराला नाही कोणी टच करू शकत. हे बघा इथे सिमेंट बनतं, पूर्ण रेती वगैरे दिसते का तेव्हा ट्रक, इथे सिमेंट बनवतात ते. आणि इकडे जाऊया आपण, थोडासा रोड बनलेला आहे इकडं.
हे बघा ते टनल जे Panvel ला जातं, फोर पॉईंट थर्टी नाईन किलोमीटरचं आहे. ट्विन ट टनल आहे, एक दिसत नाही, कदाचित त्या साईडला असेल. तर हे ट्विन टनल्स आहेत. तिकडचं काम भर बऱ्याच प्रमाणात झालेलं आहे. माझ्या मते सिक्स्टी पर्सेंट काम त्याचं झालेलं आहे. दोन महिन्यापूर्वी सांगितलं तर फिफ्टी पर्सेंट, म्हणून मी सांगतोय अंदाजे सिक्स्टी पर्सेंट काम झालेलं आहे. खूप जोरात काम चालू आहे. आणि इकडं बघा हा डोंगर कसा दिसतो. आपण जुरासिक युगमध्ये खाली आलो. <laughs> बघा ना किती खाली दगड आहे, वरती माती आहे, लाल माती, सफेद दगड आणि मग ब्लॅक दगड आहे. <laughs> किती सुंदर दिसतं पॅटर्न बघा, है ना, मस्त दिसतंय. आपण जुरासिक युगामध्ये आलेलो आहे. वरती पण बघा जे सी बी, हे सगळं खोदून काढलेलं आहे का ते ते सगळं त्या साईडला टाकलं, त्यांनी चुरा केला आहे आणि त्या साईडला कदाचित त्याचा उपयोगी करतील ते. तिकडे त्या साईडला पण ट्रक उभे आहेत, जे सी बी उभे आहेत. इथे पहिले एक धबधबा होता आणि लोक यायचे इथे फिरायला. तो धबधबा माझ्या मते तो गेलेला आहे आता. माझ्या मते इथेच होता तो धबधबा कुठेतरी, बघावं लागेल नीट. त्या धबधब्याचं नाव मी विसरलो. पहिले मुलं यायची इथे तिथं फिरायला. इकडे एक फार्म हाऊस आहे बाजूला. हे बघा इथे पण एक ओव्हरब्रिज आहे छोटासा. आणि बघा पूर्ण ते गाड्या वगैरे उभ्या आहेत तिथं. लाईट पण संध्याकाळी ती लाईट आहे, संध्याकाळी जेव्हा रात्री काम करतात त्यावेळेस ती लागते ना. पण एवढ्या बोगद्यामध्ये एवढ्या गरमीमध्ये कसे काम करत असतील ते, बापरे केवढं गरम होत असेल. हवा वगैरे असेल तिथं, पंखे वगैरे आतमध्ये, पण खूप कठीण आहे. आवाज तर येतोय. हा, इथं सिमेंटचं झालं आहे, ते पोती वगैरे टाकले ना ते ओलं राहण्यासाठी. आता विचार करा काही दिवसांनी इथं किती गाड्यांचा आवाज येत असेल, एकदम बुंग बुंग, एकदम जोरदार गाड्या चालू असतील. आठ लेनचा हा एक्सप्रेस highway, तर भरपूर आवाज होईल. आणि बघा ना नजारा बघा, डोंगर, आवाज एकदम मस्त येईल इथं. एवढे दिवस शांतता होती, आता कन्स्ट्रक्शन चालू आहे तेवढा आवाज आहे. तेव्हा ट्रक वगैरे चालू आहेत, तर कार वगैरे फास्ट चाललं तर किती आवाज येईल. तो बघा India चा झेंडा वरती चिमणीवरती. हे बघा इकडं क्रेन लावलेले आहेत खाली रोडला, आणि हा रोड सरळ नदीकडे जातो. नदीच्या पलीकडं तिथं मोठा पूल बनवलेला आहे तिथं नदीवर. हा मग ते पूर्ण झालेलं आहे त्याचं काम, पुढे जाऊनच कळेल आपल्याला, तर तिथपर्यंत जावं लागेल. तर मी दुविधेमध्ये इकडून जाऊ, इकडून रस्ता असेल किंवा मग इकडून मग तसं फिरून जाऊ, असं जवळ पडेल, कारण रिक्षाने जावं लागेल. मी गाडी नाही आणलेली, चालत आलेलो आहे त्यामुळं.
हे बघा, पूर्ण जोरात काम चालू आहे. आता बघू, इकडून जाण्याचा अर्थ नाही कारण मध्ये अडू शकतो, काम कन्स्ट्रक्शन चालू आहे ना, त्यामुळं ते इकडूनच जावं लागेल माझ्या मते. ते इकडून जाऊन बघतो. आणि इकडे सावली पण आहे ना या साईडला, इकडे सगळे फार्म हाऊसेस आहेत. तर इथे ज्यांची घरं त्यांना फायदा झाला ना, डायरेक्ट highway ला टच, त्यांना एकदम सोयीस्कर पडेल. फक्त तीस ते चाळीस मिनटामध्ये नवी Mumbai Mumbai मध्ये पंचेचाळीस मिनटं धरा. आता मी ठरवलं की बाबा खरवई नाक्याकडून जायचं, कारण इकडून गेलं तर रस्त्यामध्ये अडू शकतो मी आणि परत फिरावं लागेल. तर तिकडून मी तुम्हाला पूर्ण पूल दाखवू शकेल, जो नदीवर बनतो आहे तो पूल मी तुम्हाला दाखवतो, पण तिकडून जावं लागेल. गाडी नव्हती आणली, रिक्षाने जावं लागेल मला कदाचित. आणि इथं रिक्षा पण खूप कमी येतात आणि सावली पण खूप कमी आहे, ऊन जास्त आहे. हे बघा मित्रांनो, इकडे बघा तो पूल बनतोय, नदीच्या जवळ आहे मी. हा ही नदी नाही, हा ओढा आहे, पुढे नदी आहे आणि खूप मोठा पूल बनणार आहे. एट लेनचा महामार्ग आहे, त्यामुळं खूपच मोठा आहे. इथं कन्स्ट्रक्शनची गाडी या साईडला, इकडं इकडं पण ब्रिज बनणार आहे, तो बनलेला नाही. हे बघा कन्स्ट्रक्शन चालू आहे इकडं. आणि इकडून आपण आलो असतो, पण मध्ये कन्स्ट्रक्शन चालू आहे म्हणून तिकडून आलो नाही मी. हे पोद्दार आहे ना, पोद्दार बिल्डिंग्स, त्याच्या बाजूलाच हा पूल चालला आहे, काम कन्स्ट्रक्शन पोद्दारच्या बाजूलाच आहे एकदम. आणि इथं हा ओढा होता, तो बंद केला आहे सध्या तरी, तिकडे जाण्यासाठी सध्यापुरता त्याने टाकलं आहे, नंतर ते ओपन करतील. पण जवळ एवढं लांब नव्हतं ते. केवढ्या मोठ्या मोठ्या क्रेन लावलेल्या आहेत, हे बघा, बघितलं कन्स्ट्रक्शन किती जोरात चालू आहे. तेवढ्या दाखवण्यासाठी मी तिकडून रिक्षा केली आणि इकडं आलो. तिकडे त्या साईडला विहीर दिसते, काय माहीत नाही. ती टेकडी दिसते का, त्या टेकडीच्या इथं होतो आपण उभा मगाशी, आणि तिकडून असं फिरून मी आलेलो आहे. हे बघा पूर्ण इथं पूल वरती उचललेलं आहे, पुलासारखं बनवलं आहे. खाली काय बनवणार माहीत नाही, पण इथं बघा व्हील वगैरे पडलेलं आहे. पूर्ण जोरात काम चालू आहे, हे सगळं काम चालू आहे. तर ट्रक वगैरे त्यात धूळ उडणार, बापरे, बंद करायला कॅमेरा पाहिजे. तिकडे बिल्डिंग्स बनल्या बघा, नवीन नवीन बिल्डिंग्स बनल्यात. मला या मते दोन हजार पंचवीसपर्यंत, दोन हजार पंचवीसच्या जुलै महिन्यापर्यंत काम पूर्ण होईल असं मी कुठेतरी ऐकलं होतं. पक्का नाही, कारण असे preoject जेव्हा होतात थोडा डिले वगैरे होतोच. पावसाळ्याच्या आधी हे पूर्ण झालं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे पावसाळ्यामध्ये उल्हास नदीची काय हालत होते, आणि तिथून पुढे मग कठीण होतं पावसाळ्यामध्ये. त्यामुळे त्याच्या आधी पूल नक्की व्हायला पाहिजे. पूल अजून पूर्ण झालेला नाही आहे.
मला वाटतं हा रस्ता नाही का इकडून मुळगावचं मंदिर तिकडे राहिलं आहे, तिकडून जाऊ शकत नाही, इकडून फिरेल, इकडून मग या साईडला जाईल, टिटवाळ्यावरून जाईल माझ्या मते, टिटवाळ्याच्या बाजून जाईल. हां, टिटवाळ्याच्या बाजून जाईल, मग तिकडे पुढे Virar ला जाईल. आणि हे रस्ते पण जॉईन करतील. ह्याला वरती जाण्यासाठी इंटरचेंज असेल, मला न-, नक्की माहीत नाही कुठे इंटरचेंज असेल, पण इंटरचेंज असतील हे रस्ते. बाकीचे रस्ते ते बघायला लागतील तुम्हाला, वेबसाईटवर बघायला लागतील गव्हर्नमेंटच्या, कुठे कुठे ते इंटरचेंज आहेत. रस्ता पुण्यालासुद्धा जातो. पुण्याला जो जुना होता ना खोपोली घाट, तिकडे जातो. इथून खोपोलीला रस्ता जातो, तिथून खंडाळा घाट तुम्ही जाऊ शकता. हा जुना रस्ता होता. आणि इकडून मग तुम्हाला एक्सप्रेस highway ला जायचं असेल तर थोडं लांब पडतं, कारण कर्जतवरून मग वेगळा फाटा फुटतो, मग एक्सप्रेस highway ला जावं लागतं. पण जो जुना रस्ता आहे ना तो पण चांगला आहे. आता एक्सप्रेसवरून जास्त लोकं जाणं पसंत करतात. जर तुम्ही डायरेक्ट इकडून ह्या मार्गे गेला ना पुण्याला तर तुम्ही लवकर पोहोचता. जर तिकडं Panvel वरून गेला ना तर खूप लांब होतं. मागच्या वेळेस तसंच झालं होतं, जिथं तीन तास लागायचे तिथं सहा सात तास लागले होते. खूप वेळ गेला होता, खूप वेळ गेला होता. इकडून गेला असतो तर लवकर पोहोचलो असतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. मी तुम्हाला पूर्ण एक्सप्रेस highway म्हणजे सेवन्टीन जे पॅकेज आहे पूर्ण त्याची माहिती दिली. I hope तुम्हाला भरपूर माहिती मिळाली असेल या व्हिडिओमधून. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की करा. ओके, मी तुमच्यासाठी असेच चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहीन. आणि जोपर्यंत माझा पुढचा व्हिडिओ येत नाही तोपर्यंत टाटा बाय बाय, परत भेटूया. Thanks for watching.